सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव पुण्यातील एका ताईंचा आहे. खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी या ताईंना दिला आहे. हम गया नहीं जिंदा हो याची प्रचिती या ताईंच्या घरी स्वामींनी दिली आहे. खरंच हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला कळेल की स्वामींची सेवा केल्याने काय होतं ते. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महाराजांचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांना आपले अनुभव शेअर करायचे असतील, त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला माझ्या नित्यसेवेने आलेला अनुभव सांगत आहे. मी सांगवी केंद्र पुणे येथील एक सेवेकरी आहे. तरी 3 अध्याय 11 माळी, रोज एक दुर्गा सप्तशतीचा पाठ, आता 10 महिन्यापासून मी रोज रुद्रसेवा करते आणि त्याचे सेवेचे परिणाम मला खूप सुंदर आले आहे. आताच 23 मार्च वार शनिवार सकाळी मी गॅस चालू केले आणि स्वयंपाक करत असताना गॅसचे बटन बंद करताना असे दिसून आले की बटन फिरतच नव्हते. गॅस सुरू होता आणि बटनाला जोर लावून फिरवताना बटन एकाएकी उडून बाहेर आले. पुन्हा मला बटन बसवता येईना म्हणून मी माझ्या मुलीला आवाज दिला. तिने बटन दाबून बसवण्याचा प्रयत्न करत असताना एकाएकी गॅसच्या बटनाच्या होलमधून बाहेर येऊन खूप जोरात भडका आणि आगीचा लोट पूर्ण किचनमध्ये पसरला सारखा दिसत होता. तेवढ्यात मला कोणीतरी जाणीवपूर्वक खाली बसवलं आणि गॅस सिलेंडर खालून बंद करून घेतला असे वाटले. वर उठून पाहते तर मुलीचा चेहरा लालबुंद झालेला आणि केस जळाले होते. दोघी पण मोठ्याने रडायला लागलो. काही सुचेनासे झाले. मुलीला दवाखान्यात नेले आणि मी स्वामींना प्रार्थना करू लागली की मुलीच्या चेहऱ्यावर काही डाग दिसू नये, तिला त्रास होऊ देऊ नका स्वामी, अशी मी प्रार्थना करत होते. खूप रडत होते. आम्ही खूप घाबरलो होतो. मी स्वामींना म्हटलं, तुम्ही असताना असे का झाले? मी स्वामीबरोबर भांडत होते.
इतक्यात माझी बहीण माझ्या मुलीला दवाखान्यात घेऊन घरी आली. चेहऱ्यावर काहीच डाग दिसत नव्हते. भगभग आणि जळजळ खूप होत होती. डॉक्टरांनी मलम दिला होता. उपाय चालू केल्यावर एका तासात मुलीला बरे वाटले लागले. मी स्वामींचे आभार मानायला स्वामींच्या समोर हात जोडून उभी राहिली तर स्वामींचा चेहरा पाहिल्यावर मी पुन्हा मोठ्याने रडू लागली, ओरडू लागली. स्वामींच्या चेहऱ्यावर भाजल्यासारखे चट्टे उमटले होते. आम्हा दोघींना आश्चर्याचा धक्काच बसला. आम्ही लगेच स्वामींना मुजरा करून 11 माळी जप केला आणि स्वामींच्या चेहऱ्याची जळजळ कमी होण्यासाठी दर तासाला स्वामींच्या फोटोमधील चेहऱ्यावर कोरफड लावू लागलो. साक्षात स्वामींनी माझ्या मुलीवरचे संकट आपल्यावर घेतले होते. माझ्या मुलीला माहेराला आल्यावर असे झाले आणि आता मुलगी सासरी गेली की सगळे ओरडतील म्हणून मी स्वामींना खूप धावा करत होती. स्वामी, काही होऊ देऊ नका, माझ्या मुलीचे चेहऱ्यावरचे डाग आणि तिचे जे काही निशाण आहे ते सर्व जाऊ द्या. तर स्वामींनी तिच्या चेहऱ्यावर काही डाग जखम उमटू न देता ते स्वतःवर घेतले. स्वामी सदैव भक्तांचे रक्षण करतात याची पुन्हा प्रचिती आली. तिसऱ्या दिवशी स्वामींच्या चेहऱ्यावरचे चट्टे नाहीसे झाले. स्वामींची ताकद आमच्या पाठीशी होती म्हणून पुढे ओढवणाऱ्या मोठ्या संकटातून आम्ही सगळेच वाचवलो. खाता पिता उठता बसता स्वामी नामाचा जप चालू ठेवला तर कोणतेही संकट स्वामी चुटकी सरशी दूर करतात. मैं गया नहीं जिंदा हूँ ही श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती वेळोवेळी करून देतात आणि आपल्या सारख्या सामान्य सेवेकऱ्यांसाठी ते धावून येतात. स्वामींची लीला खरंच खूप आगत आहे. स्वामी जर नसते तर आज आमच्या जीवनात काय असते हे सर्वजण इमेजिन करू शकता. कदाचित घरामध्ये मोठा स्फोट होऊन आम्ही सर्वजण दगावले देखील असतो, पण जिथे साक्षात परब्रह्म असलेले आहे, त्यांचं अधिष्ठान आहे, बसलेले आहे, तिथे काळ वेळ कोणीही येऊ शकत नाही याची प्रचिती माझ्या स्वामी आईने आम्हाला दिली. असे माझ्या जीवनात खूप अनुभव आहेत. हा सर्वात मोठा अनुभव आहे. दुसरा अनुभव असा की मी सेवेसाठी लागले ते फक्त घरात खूप कटकट, भांडणे आणि माझे मिस्टर हे व्यसन करत होते. त्यांचं व्यसन सुटावं म्हणून मी या सेवेमध्ये आले होते. महाराजांच्या केंद्रात दरबारात जात होते. तेथील मी प्रश्न उत्तर सेवा घेऊन मी सेवा करत होती. रुद्राची सेवा केल्याने 41 दिवसामध्ये खरंच माझ्या मिस्टरांचे सुंठे वाचून खोकला जाईल त्या पद्धतीने माझ्या मिस्टरांचे दारूचे व्यसन हे सुटले. खरंच ज्या ताईंना हा प्रॉब्लेम आहे, ज्यांचे मिस्टर दारू पितात, त्यांनी ही सेवा मनोभावे करावी. 41 दिवस रुद्र तीर्थ करावे आणि जी व्यक्ती आहे तिला ते पिण्यासाठी द्यावे. माझा वैयक्तिक आलेला हा अनुभव आहे. आमचे घर आता खूप स्वामीमय झाले आहे. माझे मिस्टरही सेवा करू लागले आहे. खूप जादा करत नाही पण करतात. आधीपेक्षा त्यांच्या याच्या स्वभावामध्ये खूप बदल झाला आहे. त्यांचा चिडचिडपणा, रागीटपणा सर्व काही कमी झाला आहे. खरंच स्वामी अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य करतात. फक्त मनापासून सेवा करावी. मेवा देण्याचं काम त्यांचं आहे. ते मेवा एक दिवस नक्की देतात म्हणजे देतात. माझी स्वामी आई असल्यावर कशाचीही टेन्शन नाही. स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त कर्म करत राहा, मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलंच भेटणार आणि वाईट कर्माचं फळ नेहमी वाईट भेटणार. माझा सेवेकरी म्हटल्यानंतर तो नेहमी चांगलेच कर्म करणार, असे स्वामी नेहमी म्हणायचे. माझी स्वामी आई, आज मी तुमचे हे मला आलेले अनुभव शेअर केले आहे. माझ्या या अनुभवाने एक जरी सेवेकरी घडला तरी मला खूप समाधान होईल. तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला नक्की कळवा. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.